कोणत्याही समस्येची, व्यवस्थेची पंगा घेणारे आदरणीय नाना पाटेकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार सगळ्यांना. जयंता, गंमत अशी आहे, आपल्याला ज्यातून आनंद मिळतो ती गोष्ट करावी. सातत्यानं तू किती वर्ष करतोयस. दुर्दैवानं काय असतं, राजकारण्यांनी केलं तर त्याला किंमत नसते, आम्ही केलं की ते अधोरेखित केलं जातं. तुझी आणि माझी मैत्री इतकी जुनी आहे, तर त्यामुळे नानासाहेब वगैरे ते बोलत असताना माझ्या कानाला ते इतकं त्रास देतो. तुझी मैत्री असणं हा आनंद आहे खरंच. कुठल्याही वाईट गोष्टीशी तुझं नाव आजपर्यंत जोडलं गेलेलं नाहीये आणि पुढेही कधी जोडलं जाणार नाही. तू जसा होतास तसाच आज आहेस आणि उद्याही राहशील याची मला खात्री आहे. सुदैवानं मुलं तुझी फार गोड आहे. प्रतीक, मला फार बरं वाटलं. एक तर तुम्हाला ते तयार करणं असतं ना, म्हणजे तुमच्याच पिढीतला पुढे मग मग तो राजकारणी होती असं तसा मुद्दा नाही आहे. एक चांगला मुलगा कोणीतरी असेल, तो चांगलं काहीतरी राजकारण करणार असेल तर त्याला ग्रूम करणं हे फार गरजेचं आहे. तू अतिशय छान पद्धतीनं हे करतोयस. एक तर हा इतका पसारा मांडणं हे फार कठीण आहे. 7 लोकांपासून सुरुवात करून आज इतकी मंडळी तू जमवलेली आहे, इतका तुमचा टर्नओव्हर झालेला आहे. निश्चितपणे उद्या इतकं मोठं यश तुम्हाला मिळणार आहे. फक्त ते जे सातत्य आहे, ते 7 वर्ष तुम्ही जे टिकून ठेवलेलं आहे त्यासाठी हे सगळं जमलं आहे तुम्हाला. त्याबद्दल तुझे अतिशय अतिशय शुभेच्छा आणि अभिनंदन. फार छान आहे. अर्थातच त्याला बाकीची मंडळी सुद्धा आपण कशी माणसं जोडतो हे फार महत्वाचं आहे आणि जी तू जोडलेली आहेस अशी जोडत राहायची. कायम आपल्या हयातीमध्ये एक नवीन पिढी तयार करायची असते. नाम फाउंडेशन म्हणजे नाना पाटेकरांना नव्हे, नाम फाउंडेशनसाठी कित्येक मंडळी त्याच्यामध्ये इतकं काम करतायत. आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर काहीतरी आनंद येतो. आनंद आहे की किती बरं वाटतं, कोणतरी हसतोय आपल्यामुळे, कोणीतरी आनंदी आहे. अजून काय लागतं आयुष्यामध्ये जगायला?
नेमकं कधी आपल्याला बोलावणं येईल सांगता येत नाही ना. त्यामुळे जे काही छान करायचं ते आज करूया ना. आणि छान म्हणजे सरते शेवटी काय की कोणाला त्रास न देणं आणि आपला आनंद मिळवणं. किती सातत्यानं जयंता करतोयस. मी गेल्या वेळी ज्यावेळी आलो त्यावेळी आपले 2 कारखाने होते, आता 4 आहेत. आणि ते 4 म्हणजे ती वैयक्तिक मालमत्ता नाहीये, ती सगळी मंडळी आपली बरोबर घेऊन तुम्ही करताय. नेमकं आपण संचय करायचा तो किती करायचा? संचय जर करायचा असेल तो माणसांचा करूया ना. मी नेहमी म्हणतो की माझ्या सातबाऱ्यावर माणसं खूप आहेत, जमिनी नाही आहेत. त्याची गरज नसते, कारण जमिनीवरची नावच फक्त बदलत राहतात, जमीन तिथेच असते. आमच्याकडे इतकी माणसं इतकी आहेत. आपला आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट बरोबर MOU झाला. आपण ह्यावेळी 1000 वॉटर बॉडीज, 1000 गावं करतोय. गेल्या वर्षी 364 गावं केली. पण त्याच्यामध्ये मी नाना हा नाही, खूप आमची सगळी मंडळी आहे. प्रामुख्यानं आमचा गणेश थोरात जो आहे खूप काम करतो, राजाभाऊ आहे, इतापे आहे, ही सगळी मंडळी इतकी सातत्यानं काम करतायत. 10 वर्षे माणसं कुठलाही मेहताना न घेता काम करतात, त्याच्यासाठी काहीतरी कारण असेल ना. जो दुष्काळी भाग म्हणून जयंता डिक्लेअर झाला होता तो आता बागायती म्हणून डिक्लेअर झाला आहे. ज्याला 80,000 रुपये सुद्धा एकराला मिळत नव्हते, आता ते 35 लाख रुपये एकर झाले. तर त्यामुळे आनंद होतो रे. अजून काय, इथे आल्यानंतर मी आता काही गोष्टी तुझ्याशी बोललो त्याची मला जाहीर वाच्यता करता येत नाही, पण आल्यानंतर मला असं नेहमीच वाटतं की जयंता तुझी निदान गेला बाजार अजून 10 ते 15 वर्ष राजकीय कारकीर्द अजून आहे, ती तशीच बहरत गेली पाहिजे. तुझ्या वागण्यातलं बोलण्यातलं सातत्य जे आहे त्यामुळे तू इथं उजळ माथ्यानं बसू शकतोस, लोकांच्या डोळ्यानं डोळे भिडू शकतोस. किती माणसांना जमतं ते? तू कुठल्या पक्षाचा आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तू माझा मित्र आहेस, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं? सांगलीत मला काही वेगळं घर घेण्याची गरज नाही. बरं, मुलं एवढी मोठी झालेली पाहिल्यानंतर अजून आनंद होतो रे. आणि ते सरते शेवटी ही रिले आहे, बॅटन तू 2 वर्षापूर्वी त्याच्या हातात दिला, काय करून दाखवले बघ ना त्याने. आणि ते केवळ जयंत पाटलांचा मुलगा म्हणून नाही, त्याचं काहीतरी सातत्य आहे की नाही तुम्हालाही माहिती असेल.
तर ते सातत्य टिकवणं फार गरजेचं आहे. तुम्हाला मी तुमचा वाटणं, मग ते पैसे देऊन नाही होत, त्याला मॅनिप्युलेट करता येत नाही तुम्हाला. ते मुळातून आंतरिक भावना तुमची पाहिजे, तुम्ही किती मनापासून करताय, त्याच्यानंतर माणसं आपोआप जोडली जातात. काही वेळ अतिशय वाईट वाटतं की सगळीच नाही पण खूपशी मुलं आता काहीतरी गर्त किंवा तुमची ब्राऊन शुगर म्हणा किंवा गांजा म्हणा, चरस म्हणा, शाळा कॉलेजाच्या बाजूला अशी मुलं जर आढळल्यानंतर इतकं वाईट वाटतं. झिंगा आपल्या कामाची पाहिजे हो. ह्या असल्या फालतू त्या पुड्यांमधून घेतलेली झिंग कुठे किती वेळ टिकणार ते. माझं वयच होत नाही, मी आता 75 झालो. मला नेहमी असं वाटतं की नाही अजून आरामात, काही नाही, हरकत नाही, आपण अजून 25च आहोत. कारण करायचं सारखं खूप काहीतरी मनामध्ये आहे आणि ते करत असताना तुमच्याकडे पाहत असताना तुम्हाला उकडत नाही का रे, कोट घालून फिरताय तुम्ही, असं काय? मला असं वाटतं हे काढावं उघडं आपल्या इथं बोंबलत बसलं. सतत तुम्हाला कामाची कामाची झिंग असायला पाहिजे. स्टेजवर काम करत असताना असं का वाटतं की कधी एखाद्या वेळी नस फाटेल एखाद्या वेळी, कारण त्या भूमिकामध्ये शिरल्यानंतर कॉम्प्रोमाइज करून काम नाही करायचं. नटसम्राट करत असताना असं वाटत होतं की नाही कधी कुठल्याही क्षणी कदाचित जाऊ, कारण त्यात तुम्हाला तिथे तो परकाया प्रवेश करायलाच पाहिजे. तुला कोणी गोळ खोबरं दिलं होतं का की नाही तू राजकारणात ये? वडील गेल्यानंतर तू किती सातत्यानं काम करत राहिलास. मला असं वाटतं की ते आतून मुळामध्ये असायला पाहिजे की मला नाही ही मंडळी माझी आहे, माझं कुटुंब, ही माझी दोन मुलं, माझी बायको, त्याच्यापुरतं मर्यादित नाही आहे, ही सगळीच माझी मंडळी आहेत. आणि त्यातून हे सुरू झालं, ते त्या मुलामध्ये तू पेरलंस, त्यांनी मग हा एवढा सगळा उठाठेव ही जी आहे ती केली मग, आणि अतिशय सक्सेसफुली केलीस. आज तू बोलत असताना चाचरत बोलतोस, राजकारणात गेल्यानंतर मग कसा असा अस्खलित बोलायला लागशील. हो काय बोलतात ती मंडळी, शब्दसंग्रह म्हणजे असा असतो, वा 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 वा. जयंताला नाही अजून बोलताय, काय बोलतात ते. आणि तिकडे आपल्याकडे आणि करायला पाहिजे आणि ते व्हायला पाहिजे आणि ते असं नंतर तुम्हाला बरं गंमत काय माहिती आहे का, राजकारण्यांचा मला सगळ्यात आनंद कुठला होतं, ते काय बोललेत हे त्यांना दुसऱ्या दिवशी आठवत नाही, पण आम्हाला माहिती असतं, आम्ही ते पाहिलेलं असतं, त्याचे रेफरन्सेस असतात. तर तुम्ही काल काय बोललात, आज काय बोलताय, उद्या काय बोलताय, एक कन्सिस्टन्सी पाहिजे ना. काहीतरी बोललो तर काहीतरी आपल्या मागे डोक्यामध्ये असतं ना, आपण काल हे बोललो.
Once you tell the truth, you have nothing to remember. एकदा खरं बोललं की लक्षात नाही ठेवावं लागत काय बोललो. खोटं बोललो की माहितीच नाही इथं काय बोललो, त्या भाषणामध्ये काय बोललो आणि पलीकडच्या भाषणात काय बोललो. हे सातत्य जे तुम्ही टिकून ठेवता, कधीही काही नाही, त्याचे परिणाम जे असतील ना ते भोगायचे, पण खरं बोलायचं. काही परिणाम वाईट होत नाही. एकच चांगला परिणाम होतो की आपण कधीच खोटं बोलत नाही. ज्याची भीती वाटते, जे करायला चुकीचं वाटते ते करायचं नाही, इतकं सोपं आहे ते. किती प्रेम करतात लोक, कशासाठी करतात, काय केलं मी असं? माझ्या प्रत्येक गोष्टीचे मी पैसे घेतले, काम केलं त्याचे पैसे घेतले, नाटका सिनेमात त्याचे पारितोषिके घेतली, सन्मान घेतले, आणि तरी सुद्धा तुम्ही इतकं प्रेम करता. त्यावेळी माझी काही जबाबदारी असते की नाही? उतराई तर व्हायचंच असतं ना. आणि कुठे गेल्यानंतर तिथं नाही काय करता, जे करायचं ते हे या आत्ताच्या आयुष्यामध्ये करायचं सगळं. माझं तुमचं नातंच नसेल, पाहुणा म्हणून जर मी इथे येणार असेल तर मी न आलेला बरा. स्टेजवरून एवढ्यासाठी बोलायचं की सगळ्यांना दिसावं, अदरवाईज तुमच्या माझ्यामध्ये काही फरक असताच कामा नये. किती वर्ष झाली तुला राजकारणात? 40? 40 कुठे जास्त रे? 84ला आलास ना, मग ती 16 आणि ही 26, 25, हो 40च. राजकारणाचं गणित पहिल्यांदाच एवढं बरं दिसतंय. 40 वर्षात झाली. काय वय होतं तुझं? 21. वा. कसं असतं ना, नियती तुम्हाला कशी ढकलते. परदेशी गेलेला एक मुलगा कुठेतरी काहीतरी अघडीत होतं, त्या अघटीत मधून तो येतो इथे आणि मग त्याच्यावर कुठली तरी गोष्ट लादली जाते नियतीने, आणि मग त्याच्यानंतर मग त्याचा जयंत पाटील होतो. मग त्याच्या पोटी ही अशी मुलं येतात, त्यांच्यामध्ये तो काहीतरी पेरतो, मग तुम्ही असं करता. मोठं मैदान जे गोरेगावचं आहे माहिती, एक्सपो होतं तिथे, ते मैदान कमी पडेल एक दिवसभर तुझ्या कामाला. जगभरामध्ये गाव फक्त तेच आहे की तुला तुझं नाही ना भलं करायचं, तुला भवतालाचं भलं करायचं. आणि ज्यावेळी भवताल आपला होतो त्यावेळी अजून काय लागतं रे?
हो, त्या एक्सपोचं ज्यावेळी मला, मी नेहमी ज्यावेळी त्या गोरेगावच्या तिथून पास होत असताना शूटिंगला, तिथे त्या एक्सपोची इतके मोठं आहे, ते फार मोठं मैदान आहे, इंटरनॅशनल, तिथे सगळे अशी हे होतात. एक दिवस आपलं तिथे होईल. तिथे त्यावेळी मी समोर बसलेलं असेल, तू इथे बोलत राहायचं, मला ते ऐकायला आवडेल. आपल्या मुलांकडे असं बघायला फार बरं वाटतं रे, मान दुखायला पाहिजे आपली, आणि एवढा मान तुम्ही आम्हाला नक्कीच द्याल त्याची खात्री आहे. तिथे मी साधारणपणे आमचा पूर्वीचा कसं होतं, आमचं पाठीवर विंचवाचं बिराड होतं, नाटका सिनेमामध्ये काम करणारे पूर्वी सुरुवातीला नाटकामध्ये, तर मग पहिले सांगलीला करायचं, मग मिरजेला करायचं, कोल्हापूर, इचलकरंजी, असं सगळं, मग तिथून बेळगाव, बेळगावमधून गोवा, असे ते सगळे आमचे दौरे असायचे. 50 रुपये मिळायचे मला पहिल्या प्रयोगाला. मी ज्यावेळी सुरू केलं हमीदाबाईची कोठी, 50 रुपये खूप होते त्यावेळी. 6 रुपये जेवणाचा भत्ता असायचा आम्हाला. आमचे मोहन तोंडवळकर होते नंतर महासागरला. तर 6-6.5 रुपयामध्ये काय जेवण मिळणार? तो प्रोड्युसर, त्याला मी म्हटलं तू एक काम कर, तू जेवायला बसल्यानंतर तू जे खाशील ते मी खाईन. प्रोड्युसरला म्हटलं, तू चणे फुटाणे खाल्ले ते खाईन, खारी बिस्किट खाल्ली ती खाईन, जेवलास तर जेवेन. तर मग तो प्रोड्युसर सुद्धा कमी खायला लागला, कारण नाहीतर मला द्यावं लागेल. काही दिवसांनी त्याची तब्येत हटली, मग त्यांनी आमचे 6.25-6.5 रुपयाचे 15 रुपये केले. पण त्या 15 रुपयातले सुद्धा आम्ही 5-7 रुपये वाचवायचो. 6-7 रुपयाला आम्हाला कोल्हापुरी चप्पल मिळायची त्यावेळी. आपण काहीतरी वडिलांसाठी घेऊन जातोय याचा आनंद इतका मोठा होता. मी कधी देवळात जात नाही बरं का. माझ्या घरी हे रुक्मिणी विठोबा घरीच आहेत, आई वडील आता नाहीत, पण त्यामुळे आपल्याला कधी खरंच सांगतो देवळात जाण्याची गरज नाही. आई वडील हे एकच दैवत. एकदा जाऊ तेव्हा बोलू की मग काय बोलायचं ते. सारखं जाऊन त्याला आठाणे टाकून मला 1 लाख रुपये दे, कसं चालतं नाही का? सारखं आपलं तसंच चाललेलं असतं. आमची ही जी मंडळी होती, सोयराबाई, बहिणाबाई ह्या नव्हे, त्या कान्होपात्रा होते, नामदेव होते. या मंडळींनी मध्ये जी मिरासदारी होती ना, ब्राह्मण, आपण त्यांना सांगणार मग ते देवाला, तर मध्ये ते होते ना, ते सगळे काढून टाकलं. आम्ही डायरेक्ट देवाशी बोलतो. हे नामदेवाने जे सुरू केलं. आणि मग त्याच ब्राह्मणातले मग ज्ञानेश्वर आहेत, त्यांना उच्चपदी बसवलं, त्यांना सामावून घेतलं, ज्यावेळी समाजाने त्यांचा धिक्कार केला होता. आपल्याकडे केवढी मोठी माणसं आहेत. आता हे जे आहे ना तू आता सुरू केलेलं एकमेकाच्या सहकार्यानं, राजकारणामध्ये हे शक्य नाही, नाही का? आपण एकमेकाच्या सहकार्यानं हल्ली चाललंय म्हणा, तर पण आपला सगळा वारसा आपण जर मागचा बघितला ना, इतका कमालीचा आहे आपल्याकडे. आपण का नाही थोडीशी फुंकर घालून ती धुरळा उडवत तो? फार आपल्याकडे आहे, खूप आहे. आपण ह्या नवीन सगळ्या कुठल्या गोष्टीच्या मागे का लागलोय मला कळत नाही. पूर्वी आपल्याला शेजार होता ना, वास यायचा, तुमच्याकडे काय शिजवलं की आमच्याकडे, आमच्याकडे काय शिजवलं, एक वाटी तरी जायची तिकडनं इकडे यायची. हल्ली नाही राहिलं तेवढं. मला वाटतं पुन्हा नव्यानं स्थापित करणं ही आपली गरज आहे, जे तुम्ही करताय. हा तोच शेजार तू नवा तयार करतोयस आणि असंच करत राहा. मी तुझा थोरला काका आहे, मी पाहुणा नाही. मला तू केव्हाही डायरेक्ट फोन करून बोलू शकतोस. ब्राह्मणाला मधला काढून टाकायचं. ओके. आपण ज्या दिवशी ह्या जाती विसरू ना, ब्राह्मण्य म्हणजे सरते शेवटी काय आहे, आणि जाती नाही नाहीशा होणार नाहीयेत याचा मला त्या दिवशी असं मी बसलं असताना विचार केला, जाती गेल्या सगळ्या गेल्या तरी सुद्धा तुमची प्राज्ञा काय आहे, तुमची ताकद किती आहे, विचार किती करू शकता, हुशार किती आहे, त्याच्यावरनं तुमची योग्यता तर ठरणार. कोणीतरी पिऊन असणार, कोणी क्लर्क असणार, कोणी हेल्थ क्लर्क असणार, मॅनेजर असणार, बॉस असणार. त्या जातीच झाल्या की सरते शेवटी. तुमचा वकूफ काय आहे त्याच्यावर तुमची पात्रता ठरते. ज्याचा वकूफ जास्त तो मॅनेजर ठरतो, ज्याचा वकूफ कमी आहे तो पिऊन ठरतो. पण पुन्हा तिथे असं होतच की मला नाही कोणी आजपर्यंत जात विचारली, मला कधी हिंदू मुसलमानांमध्ये फरक नाही वाटला, मला नाही मराठा आणि बहुजन अजून कोण आणि ओबीसी कोण हे मला नाही कधी जाणवलं. खरं तर मला तो हक्क आहे मागण्याचा, मी नाही मागितला. माझे जर ऍक्टिंग समजून घ्या म्हटलं का तुम्हाला मी, इथे रक्त ओकायचंच असतं, पोचणार कसं तुमच्यापर्यंत? हा चेहरा घेऊन मी 50 वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये राहू शकतो ना, तर तो चेहरा नसतो महत्वाचा. सरते शेवटी तुम्ही काय करता हे महत्वाचं. जयंताचा मुलगा तुला असण्याची गरजच नाही, तू नसतास तरी तू हेच केलं असतंस. पण मुळामध्ये तुला त्यातून तुझ्या नशिबानं तो बाप आहे, त्यामुळे तुझ्यामध्ये त्यांनी ते रुजवलं. खूप कमी मंडळी आहेत रे अशी. राजकारणामध्ये माझे सगळेच मित्र आहेत, कारण कोणाकडे काही मागितलंच नाही आजपर्यंत, त्यामुळे मैत्री टिकून आहे.
पण हे सातत्य मला अतिशय फार अभिमान वाटतोय तुझा. फक्त जो अस्खलितपणा तुझ्या बोलण्यातला आहे ना, मी विचार करत नाही माझा पुढचा शब्द कुठला येणार आहे, त्याचं कारण इतकी वर्ष गेलेली आहे, जे जे काय आमच्या वाट्याला आलंय त्याच्यामुळे. आम्ही पुरुष नाटक करत असताना त्याच्यामध्ये मी खलनायक पुरुषाची भूमिका करायचो. आम्ही शिवाजी मंदिरमध्ये प्रयोग करत असताना एकदा एका बाईनं जोडा फेकून मारला, कारण ते खलपुरुष तेवढाच वाईट होता तो. आणि नाटक संपल्यानंतर ती बाई चालली होती परदेशी अमेरिकेला, आणि 3:30चं त्यांचं काहीतरी फ्लाईट होतं. नाटक संपल्यावर आल्या, माफ करा मी जरा बाहवले आणि ते तुमचं कामच असं. म्हटलं माझी चप्पल, म्हटलं ते मी सोविनियर म्हणून ठेवून देणार, म्हटलं मी ते नाही देऊ शकत. एनिवे, पण कसं होतं की तुम्ही इतकं प्रत्येकाने करायला पाहिजे, तेव्हा लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात. आणि एकाच वेळी सगळ्या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला करतात. तू बायको आहेस ना कोणाची तरी, मुलगी आहेस ना, आई आहेस ना, सुनी आहेस ना, या सगळ्या भूमिकेतून तुला नकळत तू जात असतेस, ते जायलाच लागतं. आम्ही अतिशय कॉन्शियसली जातो, आज ही भूमिका करतो, ती भूमिका करतो. लोकांना भेटत राहणं, तुमचा तो जो हा अनुभव आहे. आमच्या सनी देओलला मी एकदा तर म्हटलं की 4 दिवस उपाशी आहे असा रोल करायचा असेल, त्याला उपाशी पण काय माहिती नाही ना, भूक काय माहिती नाही आहे, तर त्याची चूक नाही आहे. त्याच्या वडिलांपाशी सगळं होतं, आमच्याकडे नव्हतं, त्यामुळे आमच्या पदरी ती भूक आली. पण त्या भुकेने आमच्या पदरामध्ये केवढं घातलं. काम करत असताना आम्हाला विचारच करावा लागत नाही. आम्हाला कधी डोळ्यामध्ये पाणी येण्यासाठी ग्लिसरीन नाही घालावं लागत. एखादी गोष्ट कुठली तरी आठवली की पटकन आमच्या डोळ्यात त्यात पाणी येतं. मग लोक म्हणतात वा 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 काय ऍक्टिंग करतो. ऍक्टिंग नसते ते. आम्ही आमच्या सगळ्या भावना विकत असतो. कधीतरी माझा मुलगा गेला, कधीतरी वडील गेले, आई गेले, अमुक झालं, तर मग आठवलं की पटकन डोळे भरतात आणि तुम्हाला वाटतं वा वा. काही नाही, सगळं सरते शेवटी प्रत्येकाच्या झोळीमध्ये खूप काहीतरी विचित्र असतात, खूप निखारे आहेत. भांडवल नाही करायचं, हसत राहायचं. रडक्या चेहऱ्यानं जर गेलो की कोणी तुम्हाला हॅलो म्हणत नाही. हे झालं झालं, काही नाही. मी कधी नेहमी म्हणतो की कुठला असाध्य रोग जर आपल्याला झाला कॅन्सर सारखा, मी त्याचे उपचार करणार नाही. आता बोलवले ना, निघायचं, पुन्हा नवीन एक काहीतरी गाडी घेऊन पुन्हा परत यायचं. पण उगाच काहीतरी रडत खडत जगायचं तसं नाही. असं मस्त छान असं जगलो तसंच जगत राहायचं. आहे वेळ आहे, 2 मिनिटं आहेत.
कधीही बोलवा, कुठल्याही कारणासाठी बोलवा. पाण्याचं आपलं ह्या वर्षीचं तर उद्दिष्ट फार मोठं आहे आणि ते छान होईल. आपल्याला आता टाटा मोटर्स आहेत ते जॉईन झाल्यामुळे आपल्याकडे खूप खूप म्हणजे खूप पैशाची ददात नाही आहे, त्यामुळे काम खूप छान होत आहे. जाणीवपूर्वक मला ते सांगितलेलं आहे म्हणून मी ते हे बोलतोय की हे नशेचं प्रमाण जर मुलांनी, खरं सांगतो की मला एकेकाळी माफ करा पण मी सिगरेट ओढायचं, खूप वाईटरित्या सिगरेट ओढ. ज्या दिवशी माझी एक बहीण, तिचा एकुलता एक मुलगा गेला म्हणून मी गोव्याला गेलो होतो आणि मग ते मी खोकत होतो. ते सगळे सोपस्कार संपल्यानंतर आम्ही बसलो, तर ती डोळे सुजलेले तिचे रडून, आणि मग ती रडता रडता मला म्हणाली की अजून मी काय काय पाहायचंय. मला ते खोकला माझा थांबत नव्हता. मी एका दिवशी 60 सिगरेट ओढायचो, 3 पाकिटं 20ची ओढायचो. आंघोळ करताना सुद्धा असं. त्या दिवशी सिगरेट टाकली ती मी, आता 22-24 वर्ष झाली. त्याच्या आधी ओढलीच नसती तर जास्त छान, शरीराची हानी झाली नसती. पण आज सुद्धा तुम्हाला खरं सांगतो, 2 तास सकाळी व्यायाम केल्याशिवाय मी काही खात नाही, रात्रीचा जेवत नाही आणि उत्तम तब्येत आहे. मी नेहमी म्हणतो ना, अजून कोणी 2-4 आले एखाद्या वेळी अजून घेऊ शकतो मस्तपैकी. त्याच्यासाठी ताकद इथे लागते, इथे फार कमी लागते. इथे तुम्ही अतिशय फर्म असाल आणि ते फर्म असण्यासाठी मग तुमची विचारधारा काय आहे. त्यामुळे तुला कधीही कशाचीही भीती वाटण्याचं कारण नाही, तू अप्रतिमच काम करणार आहेस. तर पुढच्या वेळी तुझ्या कुठल्या सल्लागार समितीवर तुम्हाला चिमटे काढायला जर मला घेतलं असतं मी असेल तिथे. असं काही नाही, आपण छान करत असताना एखादी गोष्ट आपल्या कानाडोळा होतो, आपल्याकडनं चुका होतात, काहीतरी एक बोट ठेवणारा कोणीतरी पाहिजे. चांगलं तर तू करायला आहेस, जन्मालाच आहेस. जाहीररित्या बोलावा न बोलावा नको, जाऊ दे, नंतर आपण जाताना बोलू. पुन्हा एकदा सांगलीकरांकडे मी तुमच्याकडे मी एकदा सांगतो, गेल्या वेळी मी आलो होतो, मनात ठेवून जा आता काय तर काय काय काहीतरी गाडीत आपण बोलू, मग तर काय मनातलं आहे तर एकदा आलं की मग पुन्हा येऊन बोलतोच की. आपलं इथे कम्युनल राईट्स झाल्या होत्या ज्यावेळी मिरजेला आणि सांगलीला, त्यावेळी इकडचे SP होते, त्यांनी मला सांगितलं की नाना तुम्ही येऊन बोला जरा. तर त्यावेळी मी सांगलीमध्ये आणि मिरजेमध्ये मी भर चौकामध्ये एक मोठं टेबल घेऊन, स्टूल घेऊन त्याच्यावर उभा राहून बोललो.
मला आपलीच माणसं एकमेकांशी भांडतात त्यावेळी मला त्रास होतो. मला मृत्यूची कधीच भीती वाटली नाही, वाटणार नाही. मला एकदाच मरायला आवडेल, मला रोज रोज मरायला आवडत नाही. मी कुठल्याही पक्षाची मिरासदारी कधीही स्वीकारली नाही. पण त्यावेळी मी आलो, त्यावेळी मिरजेमध्ये आणि मी इथे बोललो, त्यावेळी दोन्ही मंडळींनी, मग ते हिंदू असतील मुसलमान, दोघांनीही ऐकलं आणि त्याच्यानंतर पुन्हा कधीही इथे कम्युनल राईट झाल्या नाही. मी त्याला कारणीभूत आहे अशातला भाग नाही, पण मला असं वाटतं की तुम्ही तुमच्यामध्ये तेवढी ताकद असायला पाहिजे की तिथे जाऊन माझं काय होईल हा विचारच करायचा नाही, माझ्या समाजाचं काय चाललंय त्याचा विचार केल्यानंतर या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या असतात आणि त्या आपण प्रत्येकाने स्वतःहून करायला पाहिजे. माझा विचार करण्याऐवजी आमचा विचार ज्यावेळी आम्ही सुरू करतो त्यावेळी हे सगळं असं प्रांगण होतं. पुन्हा एकदा तुझे अभिनंदन, आभार, शुभेच्छा आणि <clears throat> इथे केव्हाही बोलव, कुठलाही औपचारिकपणा नाही, मला ते जमतही नाही, पण बरं वाटलं की खूप दिवसांनी असं तुमच्याकडे आल्यानंतर नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतात, नवीन लकबी पाहायला मिळतात, नवीन तऱ्हा पाहायला मिळतात, बोलता कसे, काय करता, आणि मग तेच कुठेतरी सिनेमामध्ये वापरल्यानंतर तुम्ही म्हणता वा अगदी खरं वाटलं. खरं कुठे आहे, इथनंच चोरलेलं असतं सगळं, तुम्हीच शिकवता सगळं. त्यामुळे पुन्हा एकदा बोलायला मिळालं, फार बरं वाटलं. तुमचे आभार. तुम्हाला खूप वेळ थांबावं लागलं त्याच्याबद्दल माफ करा, पण माझ्या हातात नव्हतं ते वेळेवर पोचणं, ते विमान उडणार, मध्ये येणार त्याच्यामुळे. आणि एरवी विमानानं आपलं तसले चोचले नसतात बरं, त्या वेळ नव्हता म्हणून, नाही तर आपण आपलं चालवत येतोय गाड्या. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर एक दोन छोटेसे सत्कार किशोर राठी आणि श्रीकांत पाटील यांना मी मंचावर आमंत्रित करतो. नाशिकहून ॲडव्हर्टाईज एझॉनचे CEO माननीय किशोर राठी साहेब.
हॅलो. हा, आता मी आमच्या या IBF तर्फे तुम्ही सगळ्यांनी जो इतका सहकार्य दिलेला आहे, खूप मंडळींचं सहकार्य आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक नाव घेऊन मला तसं काही आभार मानता येणार नाही, पण तरीसुद्धा IBF तर्फे मी सगळ्यांचे आभार मानतो. मी संस्थेचं म्हणून बोलतोय बरं. तर तुम्हाला सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार, आणि वेगळं आभार प्रदर्शन करू नका नंतर. हां, आणि पुन्हा असंच साथ देत राहा. हे 400चे 4000, 4000चे 40,000, 4 लाख असं होत राहू द्या. धन्यवाद.